पण ह्यांचं फार 4 दिवस झाले तेच चालू आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. म्हणजे जेवली का, कशी आहेस, कुठे आहेस, इथं दिसली होती तिथं दिसली होती, आज काय भाजी केली, आज कोणत्या रंगाची साडी घातली.
करण्या इकडे ये रे. काय करतो बाळा?
ते वरच्या बँडावरून खालच्या बँडावर पाणी न्यायचे ना, ते पाईप घेऊन चालू राहणार.
बरं ऐक ना, ते नंतर कर.
हा,
तू गावात जा आणि सगळ्या लोकांना आहे ना सांग सरपंचाने बोलावले, मीटिंग आहे.
कुठे इथे घरी का?
हा चालतं, इथंच बोलव.
बरं चालतंय, सगळ्यांना बोलू ना.
हा हा सगळ्यांना बोलव.
ओके.
आता किती वाजले बघ, 1 वाजले.
हा चालते चालते, जातो लगेच, पाईप ठेवतो आणि जातो.
2 वाजेपर्यंत सगळी आली पाहिजे. हा हा ठीक आहे.
ओ गुळदादा, गुळदादा,
काय हो भाऊजी?
गुळदादा कुठे?
ते नाहीत घरी, काही काम होतं का?
ते सरपंचाच्या घरी मिटिंग आहे, सरपंचाने मला सगळ्यांना सांगायला सांगितले, तुम्ही या तिथे मिटिंगला 2 वाजता.
2 वाजता.
हा बरं जाऊ वहिनी, अख्ख्या गावातल्या लोकांना सांगायचे मला.
बर बर चालतंय. हा चालतंय, येतो आम्ही 2 वाजता.
हा चालतंय, लवकर या.
हा हा
बरं आपण मीटिंग कशासाठी बोलावली तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
मीटिंग याच्यासाठी बोलावली आपण की तुम्हाला काय अडीअडचणी असत्यान, काय तुमच्या समस्या असत्यान, म्हणजे तुमच्या काय ज्या काय तक्रारी असत्यान तर त्या मला सांगा तुम्ही.
हा बर.
त्या तुमच्या तक्रारी सोडवायचा आहे ना मी नक्की प्रयत्न करेन.
सरपंच, माझी एक समस्या आहे.
काय रे
अहो, काय सांगू तुम्हाला, माझी ऊसतोड चालू आहे. हे बंडे वावरातून ट्रॅक्टर सुद्धा जाऊन देत नाही माहिती कसं ट्रॅक्टर जाईल ना कारखान्यावर बरं.
ही समस्या आहे होय तुझी?
हा.
सरपंच, माझी पण एक समस्या आहे.
काय?
ही माझी बायको आहे ना, माझे कपडेच व्यवस्थित धुत नाही,
ओ ते इथं कुठे सांगताय, घरी सांगायचं की मग.
अहो अहो सरपंच, मग आमच्या घरी ना मोबाईलला रेंजच येत नाही.
स्वतःच्याच साड्या धुती.
आता तुला काय करायचं रेंजचं?
अहो संध्याकाळी चॅटिंग करायला लागते ना मला.
अरे काय राव तुमचं, ह्या समस्या सांगायसाठी मी तुम्हाला बोलवलंय का? याच्यासाठी मी सरपंच झालोय का?
मग
अरे गावामध्ये काय अडीअडचणी का तुम्हाला? जीवन जगताना काय समस्या आहे का तुम्हाला? काय त्रास होतो का? किंवा तुम्हाला काय तुमच्या आळीला तुमच्या घरी जाताना किंवा काय असं काय कमी पडतं का?
हा म्हणजे
रस्त्याची समस्या, पाण्याची वगैरे काय अशा काय समस्या आहे का?
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे सुधारणा म्हणा की.
हा
हा
हा,
मग
आलं लक्षात.
आलं ना.
याच्यासाठी मी तुम्हाला बोलावलंय का?
अच्छा, याच्यासाठी बोलवलं.
आता तुमची ते भांडणं मिटवीत बसू मी तुमची. अरे तुमची भांडणं ते घरातली घरात मिटवा ना. का आता त्याच्यासाठी पण तुम्हाला सरपंचच पाहिजे? हा अरे भावकी आहे तुम्ही, भावकीचा प्रश्न तुम्ही घरी मिटवा ना.
सरपंच, तशी माझी एक समस्या आहे बर का.
हम्म. एक मिनिट बरं का, करण्या वय आणले ना तू?
हा
हा
हा माझ्याकडे ना एक काम कर, हे जे काही समस्या सांगतील ना त्याची नावं लिहून घे, त्यांच्या समस्या लिहून घे.
हा चालतंय.
हा चालतंय, सांग सर.
ओके.
आमच्या आळीत आहे ना लय दिवस झाले कचरा कुंडीच नाही बघा. कचरा टाकायची लय अडचण येते, मग इकडे तिकडे कचरा पडतो आणि वास येतो, चांगलं नाही वाटत अहो ते.
अरे पण आपली घंटा गाडी कचरा गाडी येते ना तुमच्याकडे?
ती काय दर दिवशी येत नाही, दिवसा आड येते, कधी 2-2 दिवसांनी येते. मग कसं करायचं सांगा बरं? कचरा तर रोज साचतो.
अच्छा म्हणजे कचरा कोंडी लागेल.
हम्म.
सरपंच, विषय काय होतोय माहितीये का?
एक मिनिट करण्या, लिहिलं ना?
हा लिहिलं लिहिलं. हा
हा ठीक आहे, बोल.
काय होते, रात्रीच आहे ना उजेडच पडत नाही आमच्या इकडं पटांगणात.
म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेम आहे जरा, लयच अंधार असतो.
पण तुमच्या खांबावर तर बल्ब बसवलेले आहेत ना?
गेला ते बोल सरपंच, बदलायला
गेले का?
खांब नंबर किती?
लागन त्यो.
तुमच्या आळीला सदस्य कोण आहे?
ना ना
नाना आहे का? बरं ठीक आहे, चल मी आहे ना याची समस्या लिहून घे.
हा
खांब नंबर किती तुमचा?
10
हो सरपंच, ते सगळ्यांचं जाऊ द्या, मी काय सांगतो ती समस्या दूर करा.
हा
अहो ते बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त करा बुवा.
हम्म.
एक तर रातचं इराचं पाणी बिनी धरायला जावं लागतंय वावरामध्ये,
सरपंच गोळदादा म्हणला ते बरोबर आहे. मी त्या दिवशी उसाला पाणी द्यायला गेलो ना, असलं उसात घाबरलं, आम्ही दोघं तिघं पळून आलो.
हा
मग ते काहीतरी बघा बुवा, बाकीचं सगळं जाऊ द्या पण
एक तर इथं लाईटीचा प्रॉब्लेम असतो, दिवसा लाईट नसते, रात्री लाईट टिकत इकडं.
गोळ्या, आपण आहे ना वन विभागाला आहे ना अर्ज दिलेला आहे, त्यांनी ना 2 पिंजरे आपल्या गावामध्ये पाठवतात, 1-2 दिवसामध्ये ती येतील.
त्याचा काहीतरी निर्णय घ्या. हा हा हा
हा पण लक्षात राहण्यासाठी ना ते पण लिहून घे.
हा चालतंय.
हम्म
हा मग चालेल बुवा.
शिकारी पिंजरा
सरपंच आमची एक दुसरी ती आपली दुसरी समस्या कोणती होती ती आपल्या गल्लीतली?
हम्म
हा
गल्लीतली यायला मीटरचं रिडिंग लय येते ना
हा सरपंच, ती रिडिंग बी लय पळायला लागले राव.
हम्म
हो ना.
बरं ठीक आहे, ते वायरमॅनला सांगतो, वायरमॅन तुमच्याकडे येऊन जाईल.
मीटर.
हा मग ती बी लिहून घ्या.
हा चालतंय.
हा आणि कसं आहे माहिती आहे का, रस्ता बी चांगला नाही हो आमच्या तिथं, खड्डेत
हा
ए, कुणाचा मीटर खराब आहे?
निसते माझा ले.
भांड्याचा.
बंड्या.
आणि तेवढं रस्त्याचं बी बघा राव थोडं.
रस्त्याचं ना.
हा
हा
बरं मी काय करतो माहिती आहे का, ज्या समस्या गावातल्या गावातल्या गावात माझ्याकडून निवारण होईल त्याचं ते मी करतो, आणि जे काय बाकीचं जे आहे ना रस्त्याचं वगैरे, तर बाकीचं जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला ना अर्ज पाठवून आपण 1-2 महिन्यामध्ये त्याचं निवारण करून टाकू.
हा हो का? हा बर बर
चालतंय. हा
चालतंय सर.
चालतंय चालतंय.
चालतंय.
हा
पण अजून काही जर आठवली समस्या आणि सांगायचं असेल तर मग?
मग
हा मग काय
हा मी काय करतो माहिती आहे का, एक आहे ना WhatsAppवर ग्रुप तयार करतो की तक्रार निवारण समस्या,
हा हो
हा बरं.
हा त्याचा ऍडमिन मी राहतो, आणि तुम्हाला जर काय अजून समस्या वाढल्या तर त्या तुम्ही ग्रुपला टाका, म्हणजे त्या मला पण कळेल, आपले ग्रामपंचायत सदस्य त्यांना पण कळेल आणि सगळ्यांना कळेल, म्हणजे तक्रारीचं निवारण लवकर होऊन जाईल.
हा आणि सगळ्यांना कळते. चालतंय.
हा हा
हा हा
आहे का नाही? म्हणजे प्रत्येक वेळेस मीटिंग बोलायला नको, तुम्ही मेसेज टाकला की दुसऱ्या मिनिटाला आम्ही सेंड करू.
हा. आणि सरपंच ते महत्वाचं काय असलं ना तर काय ना तुम्ही ते तसलं ते बोलून बोलून टाकत जा, असं बोलून
म्हणजे व्हॉइस मेसेज.
हा
हो तसलं बोलून टाकायचं म्हणजे मग मला कळन.
हा
हा
अच्छा, म्हणजे तुला लिहिता वाचता येत नाही.
हा मग ते मला कळन ना.
<laughs> हा म्हणजे तुला ऐकता येतं आणि बोलता येतं.
हा महत्वाचं असलं तर लय.
बर बर चालतंय
हा
हा
चालतंय चालतंय चालतंय.
हा
चालतंय.
आणि तुला जर काय समस्या असेल तर तू आपला व्हॉइस मेसेज कर.
मग ते मी बी बोलून सांगणार ना.
हा, म्हणजे व्हॉइस मेसेज रे.
हा हा तीच तीच तसलं काहीतरी.
तू कुठं बोलशील, तुझ्याकडे कुठं मोबाईल आहे?
हा हाय माय.
बरं चालतंय, चला तुम्हाला चहा पाजतो घरी.
हा बरं चला.
हा चालतंय, चला.
चला.
करण्या बाई साहेबांना म्हणा चहा ठेव. चल.
काढलाय पोरांनी मला मेसेज
अरे करण्या कुठे गेला काय माहिती, बॉक्स इथं ठेवलाय, उचलून बाजूला ठेवायचं, इथं मला बसायचं असतंय.
करायला.
कुठे गेलाय काय माहिती ही पोरग.
सरपंच मला सांगा, तुम्ही तो ग्रुप कशासाठी तयार केलाय?
काय म्हणता?
समस्या निवारणाचा. त्याच्यावर समस्या सांगायच्या, आपल्याला काय अडचण आहे बाबा, अचानक काय आठवलं तर पटकन त्याच्यावर सांगायचं, त्याच्यासाठी केलाय ना तयार?
हा
का नुसतं अशा फालतू गप्पा मारण्यासाठी तयार केलाय तो ग्रुप?
कोण मारतंय फालतू गप्पा?
म्हणजे तुम्हाला काहीच माहित नाही याच्यातलं.
काय तुम्ही मेसेज बघा त्या ग्रुपवरचे.
अरे मांदा, माझा फोन आहे ना 4 दिवस झाले बिघडलाय. मी आहे ना फोन नीट करायला टाकलाय गावात, तिकडेच निघालो होतो. म्हणलं आता नीट जर झाला असं ना घ्यावा.
अच्छा, तरीच मी म्हणते तुम्ही काय ऍक्शन कस काय घेतली नाही त्याच्यावर. अहो काय सांगू तुम्हाला सरपंच, पोरं नाही नाही ते तिथं मेसेज करायला लागले तर, गप्पा करायला लागले तर, नाही नाही ते उगाच त्रास द्यायला लागले तर. काय सांगायचं तुम्हाला, तो बंड्या त्याच्यात असल्या त्या घोगरा आवाजात त्याला लिहिता वाचता येत नाही, तो व्हॉइस नोट पाठवते मला, मांडे जेवली का. आता हे काय काम आहे का त्याचं करायचं सांगा बरं मला.
नाही.
एकदा नाही दोनदा नाही, पार त्याचं ते चालूच सदान कदा.
अरे ते हाय
नुसता वैताग दिलाय त्यांनी. आणि त्याला ब्लॉक केलंय, आता पर्सनल वर करू शकतो ब्लॉक, पण आता ग्रुपवर कसं ब्लॉक करणार आहे मला सांगा बरं तुम्ही.
हा. हा नाही करता यायचं, बरोबर आहे.
सरपंच, WhatsAppला ग्रुप कशाला काढलाय?
हं. कोणता?
पोरांनी मला मेसेज करायला का?
कुणी मेसेज केला तुला?
हे बघा, सगळ्या पोरांनी मला मेसेज केलात आणि पर्सनली ब्लॉक केलं तर ग्रुपवर मेसेज करायला लागलेत मला.
हा.
हा, आणि तो दुसरा मला काय म्हणतोय माहितीये का? मला म्हणतोय बाहेर कपडे वाळत घातले ती तेवढे आत ने कलर उडल.
आईला आता हे ग्रुप कायसाठी काढलाय आपण? कुणाची तक्रार असेल, कुणाचा काय प्रॉब्लेम असेल, अडी अडचण असेल, ते टाकलं म्हणजे आपल्याला सोडवता येईल. आणि पोरं त्याचा असा गैरफायदा घेतात का? तर मी काय म्हणतो, समजा एखाद्या टायमाला जर केला मेसेज तर इग्नोर करायचं ना.
अहो एखाद्या टायमाला केला तर करू की इग्नोर, पण ह्यांचं फार 4 दिवस झाले तेच चालू आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. म्हणजे जेवली का, कशी आहेस, कुठे आहेस, इथं दिसली होती तिथं दिसली होती, आज काय भाजी केली, आज कोणत्या रंगाची साडी घातली, काय करायचं ह्यांना चौकशा.
आईला ये ना, मा फोन नेमका ऐन टायमाला बिघडलाय. मी काय करतो माहिती आहे का, आता फोन घेऊन येतो, सगळं चेक करतो आणि ना हा ग्रुपच डिलीट करून टाकतो.
हा डिलीट.
हा मग आता काय हे जर असं जर होत असेल तर काय ग्रुप ठेवायचा तो?
अहो पण मग आम्हाला अचानक समस्या आठवली आणि ती सांगायची असली मग कसं करायचं?
मला येऊन सांगा ना. तुम्ही काय करा माहिती आहे का, मला डायरेक्ट येऊन सांगा.
तुम्हाला येऊन, अहो पण तुम्हाला येऊन सांगायला तुम्ही कधी घरी असताय कधी नसताय मग,
अरे समजा घरी नसेल तर ग्रामपंचायतीमध्ये असेल.
आणि तिथं पण नसले मग.
बरं तिथं नसलं ना मला डायरेक्ट पर्सनल मेसेज टाका, नाही तर फोन करा मला.
हा हे चांगलंय, म्हणजे आठवलं की पटकन फोन करून सांगता येतं, नाही तर मेसेज करता येतो, म्हणजे जाणं येणं पण वाचतं.
हा हा
चालते.
हा आणि तुम्हाला समस्या पण कळते.
हा ठीक आहे, चालतंय.
चालेल, पण तुम्ही पहिले मेसेज ते ग्रुप डिलीट करा.
बरं नाही, मी आता पहिले गावात जातो, मोबाईल घेतो, हा, आणि ते सगळं चेक करतो आणि डिलीट करून टाकतो.
हा बर बर,
बरं झालं तुम्ही मला सांगितलं हे. चला येऊ का?
वैताग दिलाय नुसता.
चालतंय.
चालते.
हा चल.